गाईज, आता आम्ही चाललो आहे कुठे ग? वड्याकडे ना?
वड्यावर.
वड्याकडे फिरायला नदीच्या इथे. पण नदीला पाणी नाही ही वेगळी गोष्ट आहे, पण आम्ही जस्ट राऊंड अप मारायला चाललो आहे, कारण की घरी बसून खूप जास्त बोर होत आहे.
बंधारा बंधारा.
सो
गुढीचे दाखव.
हा, आणि आमचं इथलंच शेत मी तुम्हाला करत थांबा.
गुढी.
इथे खूप शेती लावले मस्त मस्त. काय काय लावलं कळत नाही लांबून, पण लावलंय. आणि हे बघा, आणि हे बघा, ही आमची आई. आई
हाय कर, हाय कर, हाय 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 हाय.
खाली का <laughs>
काय चाललंय? Bye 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 bye.
शी, चोर बघायचा आहे. थांबा मी दाखवते. दुसऱ्यांच्या शेतातून कसे चोरते बघा, गपचूप गपचूप चोरते.
ती खूप ये ना. ये बाई, घाणच आहे, मी नाही बाबा. तुझे तर घाण आहे.
चल बाहेर हो आई.
ये. आहे का कुणाकडे? चल ये, जाऊ दे.
हरभरे चोरून आणले, दाखव इथे, इकडे बघा. हे बघा एवढे ताजे ताजे हरभरे.
चोरण्यात मज्जा लय असते, चोरण्यात खूप मजा असते.
हा, आणि ह्याच्यामध्ये खूप जास्त आहेत, मस्त आहेत.
मम्मा
चला आता खाऊया. अजून पुढे काय काय चोरायला भेटते ते पण बघूया.
बोलायचं मम्मीशी. हो नाही हो नाही.
ही आमची नदी आहे आणि नदीला इतकं पाणी आहे की आम्हाला खूप जास्त भीती वाटते, म्हणून आम्ही लांबच उभे आहेत.
आम्ही इथं पवायला यायचो बाई, हाय ना ग मम्मा?
<laughs> हे बघा पाणी बघा, पाणी कम दगड जात आहेत. आणि आता इथे हा नवीन ब्रिज बांधला आमच्या गावाला, जो की क्रॉस करून तिकडे. आणि आमची शेती त्या साईडला आहे, या साईडला नाही आहे. सो म्हणून आम्ही दुसऱ्यांच्या शेतातून चोरलं आहे, कारण की आमची शेती खूपच जास्त लांब आहे. आणि इथे विहीर पण आहे आणि ही आहे नदी आणि हे आहे नदीतलं घाणेरडं पाणी. आणि हे बघा.
थांबा जरा एक मिनिट, 1 मिनिट.
बोला मॅडम.
ही माझ्या वडिलाची शेती आहे एवढी सुंदर.
ए <laughs> मी सांगितलं लांब आहे.
म्हणजे ह्या साईडला आहे, लांब आहे, पण हे सगळं आमच्या वडिलाचं, माझं गाव आहे.
हे सगळं वडिलांचं आहे.
नाही, गाव आहे.
आणि ही आमची आई आहे. आई
हाय कर आहे. हे गव्हाची तर फोटो का नाही?
माझी शेती आहे मस्त.
गहू आहे.
आणि आमचे पप्पा बघा कुठे आहेत ते बघा, या इकडे. आणि ही एकदम सुंदर शेती आहे, इथे कंपाऊंड केलं आहे, खूप भारी वाटतंय.
त्यांना बोल ना आम्हाला हरभरे जाते.
आणि एकदम मस्त फ्रेश फ्रेश भाज्या सुद्धा आहेत. काही बघा इथे आळी आहे, तिला आम्ही उचलायचा प्रयत्न करतोय पण काय उचलली जात नाही.
मी अगोदरच आणते. आईकडे आहे का नाही का नाही यांच्या बी नसेल.
तिला काळी केली, हिरवीगार होती छान, फ्रेश होती, तिला काळी केली मी आता.
मग आता जेवायला 5-6 पाहिजे. 50 किलो घेतली ना बरं पडतंय, वन नाही तर आणायला लागते. 50 किलो घे. हा, मग तेच ना.
दिसत पिन नाही.
त्या बोंबलते ते.
मला हिला पाण्यात टाकायचंय.
ह्यांना काय बोंबलायला गाडी कुठे जाते का?
थांबा जरा. चढली चढली चढली.
हो, बदलापूरलाच होतं. रिक्षावाले की नेतात की तिथं.
अंगावर टाकशील.
शीतल दीदी.
पडली ना ग? नाही, हाय. वेगळाच स्कॅम होईल. कुठे आहे ग?
हो.
अगं हाय ना, टाक ना मेंटल. ते सगळंच टाक.
आता हिला पण पाण्यात. शीतल अंगावर टाकशील.
सगळंच टाक.
नाही, तिलाच टाक. अगं किती चिवट आहे ग.
चोरून आणलेली मजाच वेगळी असते विकत आणण्याला.
चूर्ण म्हणजे चूर्ण.
गाईस, अगं हिला दाखव ना, मला नको दाखवू. हे बघा, ही हिरवीगार आळीला मी काळी काळी केले. अगं ही किती चिवट आहे. थांबा, हिला आपल्याला पाण्यात टाकायचे पवायला. ही पडली पडली पडली, गेली ग आय्या, खाली गेली. तर ते बघ, ते बघ, गांडूळ ह्याच्यासारखे दिसते.
गेली.
अगं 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 नाही, ती पवती.
मी कशी येऊ?
आता तुझा मी काय म्हणू?
आईच्या गावात. ए, पडते मी, पडते आता, पडते.
धरू काय की?
नाही नाही.
चला गाईस, हरभरे चोरायला.
एक घाण आहे खाली.
आईला दाखव, आईला.
खाली बघून चाल.
बाई, आया असतील तर इकडे ये, इकडे. अगं मला तोडू दे.
शिव्या घालतील आपल्याला कोण आलं तर.
हे बघ.
आई.
नको बाई, मरू तिकडं. दाखव इथे आमच्या आईने, अगं अगं, आमच्या आईने 2 मिनिटात एवढे तोडले.
ए, हळू.
अगो आणि मी बघा डायरेक्ट पानच तोडून आणले. दाखव आईला. ओ तो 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 तो.
चला की, येते मी, चला. चला खाली.
ए बाई.
माझी चप्पल घेऊन तर मी अशी इथे.
मला कसं खाली जायचं हेच माहित नाही, अडकून बसून.
आई आता घसरगुंडी का?
हे एका एका नाही या.
अगं तिकडून ये की बाळा, तिकडे इथं कसं कुठे तिकडून ये ना चालत.
अगं सगळीकडनं घसरगुंडी आहे.
नाही नाही, मी धरती.
सीमात्या.
अगं तू ये पुढे ना.
पडणार मी.
ये, मी आहे इथं.
इथून ये.
कळतंय माझी मला, थांबा.
इथून इथून या.
अगं कुठून?
अगं याला जाते इथून ये की इथून.
ए इथून.
अगं शीतल दीदी इथून.
हो की इथून जा, जा तिथून बी येते.
अरे इथून ये ना.
अगं इकडून ये ना, या दगडातून.
दगडात कशाला? इथून चांगलं आहे की.
आईच्या गावात.
इथं चांगलं आहे.
थांबा ना जरा. हा, ये ये.
ए इथं चांगलं आहे.
अरे गप रे बाबा.
मला सांगितलं दगड आहे ती खाली.
अहो तुम्ही का बसा ना हो
अडकलोय.
ए, नाही.
एवढी काय लागते आता?
थांब एकू, माझा फोन जर पाडला.
इथून चांगलं आहे तर म्हणलं कडक आहे इथं भुसभुशीत वाटतंय.
थांब थांब.
एक जण ये ना इथं, ये की कुठे इथं.
मग तेच मी म्हणतो इथून चांगलं आहे तर ते ऐकत नाही ती.
अगं दगडावर पाय दे.
दगडात पाय लागला म्हणजे
आईचा.
अगं हे को
ये इथं.
ए इकडून ये बाळा, इकडे.
अहो तुम्ही का बसा ना.
मला भीती वाटते.
अगं इथं ये की इथं, इथं ये की इथं.
हे ह्या साईडने बरोबर आहे तिथं.
बापरे.
या लवकर.
तिथं चांगलं आहे ना, इथून धरतो ना.
अगं इथं पाहिजे की इथं, इथं पाहिजे. गप ना बाबा, इथे उचलू. अरे इथं पाहिजे की.
ते खरं नाही बाबा.
आईचा ग.
अरे इथं चित्ते पाहिजे ना. मी येऊ का इथं?
नको आहे, नको.
इथं ये की, चित्ते पाहिजे. एवढं काय रायगड चढाय गेली तिकडे एवढं.
ट्रॅकिंगला कसं जाणार आहे? ट्रॅकिंग काय करणार एवढं एवढं डेंजर वाटते.
आली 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 आली. फायनली खाली आलोय आम्ही दोघी.
ए, घे, घे, घे.
हो.
हे काय शर्यत आहे, ए, ए, ए.
जम्पिंग. भांडणं. मागं लागले ती माग.
बाई साप आहे बघ, तू तिसरा एक तिसरा. ए, काय पळताय ते? ई, चावला चावला चावला. चल बाई पिसाळलेले चल.
हकल त्याच्या हकल त्याच्या.
पापा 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 पा टी नी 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 नी. तुझा हात दाखव. गाईज, आमच्या सरूला बरं नाही. सरू, हात दाखव बाळा. <laughs> तिला सलाईन लावून आणले बिचारीला, म्हणून ती थोडीशी सॅड दिसते है ना. तरी पण व्हिडिओ काढण्यासाठी ती रेडी आहे. करून दाखव. पे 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 पे.
हॅलो, तो आळशी नंबर 1 झोपलाय सुमोद. ही मुंडी जुले.
सुमोद. बाळ राहिलं, बाळ राहिलं.
बाळ कुठे गेलं आमचं?
बाळ झोपते जाऊन.
दीदीचं बाळ आहे आमचं. आता ही आमची वहिनी भाकरी करायला लागली.
हा, भाकरी नाही हो, चपाती.
चपात्या चपात्या. आता चिकन आणले, चिकन आणले.
वहिनी वंजाडी बसले.
आता गुड्डीच्या हातचं चिकन खायचं, म्हणजे आमच्या गुड्डीच्या हातचं चिकन खायचं मुंबईचं.
वहिनी मॉडेल आहे.
मग आता ही जुली मसाला वाटून घेते. जुले बघू इकडे. जुली मसाला वाटून घेते. सकाळी खूप दोघी जण सगळे दमून गेले. सकाळी खूपच दमलो आम्ही एक्स्ट्रा.
खूप एनर्जी ड्रेन झाले सकाळी.
आता काय नंतर रिफ्रेश होणार आहे म्हणजे.
हा तेच ना, म्हणून म्हटलं आता लय कंटाळा आला, दमलो आम्ही.
खूप एनर्जी ड्रेन झाली सकाळपासून.
फ्रेश काय ग रे, काय करतो
रिफ्रेश.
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 मग दमलो म्हटलं आता चिकन आणलं, आता चिकनची भाजी करा.
आता चिकन खाऊन रिफ्रेश होणार आहे.
अजून परत संध्याकाळी दमोल. ब्रेक नॉन स्टॉप आहे का?
संध्याकाळी एक राऊंड करूया.
हा, संध्याकाळी एक राऊंड. आता आमच्यात तिथं बी झाला एक राऊंड, म्हणून इकडे आलो आम्ही आता पळून.
तिथे कुठं झाला आता?
आमचाच झाला राऊंड, म्हणून आता यांचा राऊंड कधी आता मग असं काय यांचा एक राऊंड झाला, दुपारी आमचा झाला, आता संध्याकाळी परत इकडे येईल राऊंड. गुड्डी राऊंड राऊंड.
खरं आपल्या घरातली भांडणं टाकली ना लोक एकदम
गुड्डी इकडे बघू.
चपात्या बघा, चपात्याचं
इंटरेस्ट देऊन बघतात.
चपात्या किती सुंदर आमच्या वहिनी खूप सुंदर चपात्या बनवतात आणि तेवढ्या फेकून द्यायच्या असतात त्या गावच्या बायकांना, असं करतात आणि फेकून देतात त्यांना.
लावा, चपात्या बघा किती सुंदर सुंदर छान चपात्या झाल्या.
तिकडचं फेकून दिले बघा, त्या पलीकडचा ढीग दाखवा.
गुड्डी इकडे दाखव तुझी वहिनी.
या बघा चपात्या.
ह्या चपात्या
हे फेकून देणार आहे.
गावची माजोडी माणसं अशी आहे ती म्हणा.
माजोरी माणसं एवढ्या फेकून देणार, पण आम्ही काल आल्यापासून अरे ही मी एवढं
ती बघा म्हणा.
बाकी मम्मी.
साफ करून ठेवलंय
कशाला ती उगाच नाही हे केलंय ते, हे करायला मजा करायला लागली.
डायनिंग टेबलावर इथं सगळं. म्हणजे नाही का कुठे ती शॉर्ट शॉर्ट टाकते.
ती काय टाकणार आहे?
कुठे इकडे बघ, इकडे बघ ना. ही आमची नवरी बाई, ही आमची नवरी आहे.
हे बघ ना बाई गुड्डे.
थांबशे उडालाय.
शी.
ना.